नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सप्तशृंगी गडावर प्रायव्हेट वाहनांना बंदी, जिल्ह्यातून तीनशे एस टी बसेसची व्यवस्था. नवरात्रीमध्ये सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी खाजगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून नाशिक जिल्ह्यातून तीनशे जादा गाड्यांचे नियोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे भाविकांना खाजगी वाहने गडाच्या पायथ्याशी लावून एस टीनेच गडावर जावं लागेल. नाशिक, मालेगाव, मनमाड, सटाणा, इगतपुरी आणि नांदुरी या ठिकाणाहून सप्तशृंगी गडासाठी या बसेस धावतील. पहाटे पाच ते रात्री साडेसात या कालावधीत या बसेस वणी गडासाठी धावणार आहेत. तरी सर्व देवी भक्तांनी नोंद घ्यावी. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.